संतांचा महिमा तो बहुदुर्गम, शाब्दिकाचे काम नाही तेथे. बहुदुधड जरी झाली म्हैस गाय, तरी होईल काय कामधेनु. तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण, तरीच महिमा न येईल कडू. बहुदुधड जरी झाली म्हैस गाय, तरी होईल काय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
संतांचा महिमा तो बहु शाब्दिकाचे काम नाही तेथे. गायन करीत त्यावेळेस विको द्या, माझा सेपरेट विको बंद करा, करा कमी, थोडा कमी करा. बहु वा तरी होईल काय कामधेनु. तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण, तरीच महिमा न येईल कडू. बहु दुधड जरी झाली म्हैस गाय, तरी होईल काय कामधेनु. महायोग पीठे तठे भीमरथम वरं पुंडरीकाय धातुं मुनींद्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांच्या, ज्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका, ज्यांचे केल्या स्मरण होई सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारो. आता गजाननं ज्ञानमूर्तिं साक्षात प्रेम स्वरूपिणं गौरी शंकर दयामूर्तिं भास्करं वंदे पुनः पुनः. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा कीर्ती. सती रंभा जयाची माता से हो, आकाराम नामे पिता वसे हो. शिरसोली गावे अवतार धरिला, नमस्कार माझा मौनी प्रभूला. मनोजवं मारुततुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. हे दुःखभंजन मारुती नंदन, राधा मेरी स्वामिनी मैं राधे जी को दास, जन्म जन्म मोहि दीजियो श्री वृंदावन को वास. राधा राधा कहत ही सब व्याधा मिट जाय, जन्म जन्म की आपदा राधा नाम सुनाय. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. संतांचा महिमा तो बहुदुर्गम, शाब्दिकाचे काम नाही तिथे. बहुदुदड जरी झाले म्हैस गाय, तरी होईल काय कामधेन उपस्थित. झिरो करा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी निरूपणाकरता निवडलेला अभंग वैराग्याचे मूर्तिमंत संत सम्राट श्रीमंत संत देहूचे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु श्री तुकोबाराय यांचा फार नाही पण तीन चरणाचा संतपर प्रकरणातील अभंग निरूपणाकरता निवडलेला आहे. अल्पसा पर्याय तो असा, कीर्तनाची सेवा कशा निमित्त आहे सगळ्यांना माहित आहे. गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या भारत खुर्द गावामध्ये श्रीमद भागवत कथा तथा संकीर्तन महोत्सव ज्ञानयज्ञ आपण ग्रामस्थ अत्यंत आनंदाने गुणा गोविंदाने या ठिकाणी पार पडत असतो. यावर्षी सुद्धा अत्यंत आनंदाने गुणा गोविंदाने आपण धावपळ करत आहे आणि मला असं वाटते या वर्षीच्या सप्ताहातील माझे हे सहावं कीर्तन पुष्प आहे.
सहावं कीर्तन पुष्प प्रभूचरणी समर्पण करण्याच्या निमित्ताने जो अभंग तुकोबाचा या ठिकाणी निवडला, हा अभंग फार सुंदर आहे. आणि या ठिकाणी येण्याचं जे प्रयोजन आहे, आमचे पितृतुल्य गुरुस्थानी असणारे दत्तात्रय बाबा नेवरे, त्यांचे सुपुत्र रामेश्वर महाराज नेवरे याच्या अत्यंत आग्रहास्तव या ठिकाणी ही सेवा आहे. या ठिकाणी आल्यानंतर श्रोते वर्ग बहुसंख्येने उपस्थित आहे. गाणारे अत्यंत ताकदीचे आहेत, वाजवणारे अत्यंत ताकदीचे आहेत, साऊंड सिस्टीम सुद्धा अत्यंत ताकदीची आहे. फक्त सांगणारा थोडा हलका आहे, बरोबर नाही ना रामदास बाबा? तुमचं सगळ्यांचं समर्थन बघा एका गोष्टीला पाहिजे की ज्या ज्या वेळेस विठ्ठल विठ्ठलचं भजन होईल त्यावेळेस हाताने टाळी वाजवायची आणि मुखानं स्मरण करायचं, विठ्ठला विठ्ठला. कार्यक्रमासाठी उपस्थित महाराष्ट्रातील सर्व दिग्गज गुणीजन मंडळी उपस्थित आहे. त्यामध्ये संगीत विशारद संगीत अलंकार भजन सम्राट रामेश्वरजी महाराज नेवरे, संगीत विशारद संगीत अलंकार भजन सम्राट आमचे गणेश महाराज वारंगळे, गायनाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अलौकिक अशा प्रकारची छाप ज्यांनी उमटवली आमचे गणेश महाराज. आणि मृदंगाच्या साथीला तर तुमच्या सगळ्यांचे परिचित झाले असतील, एकदा जोरदार यांच्याकरता टाळ्या वाजवा. काय आहे सज्जनांनो, कीर्तनाचे जर प्राण कोणते असतील ना तर हे तीन लोक आहेत. एक साऊंड सिस्टीम असली पाहिजे, एक गाणारा असला पाहिजे आणि दुसरा वाजवणारा असला पाहिजे. आणि अमोल महाराज धनलोभे जे कशातच नव्हते तेव्हापासून त्यांना मी ओळखतो. आमच्या परिसरामध्ये अत्यंत कमी वयामध्ये महाराष्ट्रामध्ये त्यांनी ज्यांची मृदंगाच्या माध्यमातून आपली थाप उमटवली आणि वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार केला, असे मृदंग महर्षी मृदंग सम्राट आमचे अमोलजी महाराज हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. ज्यांच्या मुखारवाणीतून आपण गेल्या पाच दिवसापासून श्रीमद भागवत कथेचं रसपान श्रवण करत आहात, असे पितृतुल्य आमचे आदरणीय श्री दत्तात्रय बाबाजी नेवरे अनेक वर्षांपासून या गावाला लाभलेलं ते एक रत्न आहे. विठाला विठाला. पंचक्रोशीतून श्रवण करण्यासाठी आलेले सर्व श्रोते मंडळी, मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. हार्मोनियमवर आमचे रामदास बाबा आहेत, ही सर्व परिचित मंडळी आहे. आमचे भारत बुद्रुकचे लोक सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, वरुळची सुद्धा बरीच मंडळी या ठिकाणी आली. मला असं वाटते कोनळची सुद्धा बरीच मंडळी या ठिकाणी आली, कारण या भागात मी काही नवीन नाही, नाही या भागात काही मी नवीन नाही, आणि असलो नवीन असलो तरी मी काही तुमचा पोरगा नाही. काय आजी मला हे असं कसं सांगतो बाबा तो. ही सगळी लोक नावावर या ठिकाणी येतात आणि आलो पाहिजे. अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. मी मागच्या वर्षी कीर्तनात सांगितलं होतं की आपल्या भारत खुर्द गावचा सप्ताह एवढा मोठा झाला पाहिजे, एवढा मोठा झाला पाहिजे की भारत खुर्द या गावचं नाव पंचक्रोशीत गेलं पाहिजे.
आणि आज तितक्या लेवलनं, तितक्या ताकदीनं हा समाज या ठिकाणी दिसतो. ही गायक वादक, ही साऊंड सिस्टीम, ही श्रवण करणारे श्रोते ज्या अर्थी दिसत आहेत त्या अर्थी बदल नक्की झाला. मला तरी असं वाटते सज्जनांनो, अनेक वर्षांपासून चालत आलेला तुमचा सप्ताह आज रोजी सफल होतोय हे नारदाच्या गादीवर मी तुम्हाला सांगतोय. कारण आता सुखसुविधा आहेत, पूर्वीच्या काळामध्ये सुखसुविधा नव्हत्या माझ्या राजांनो. तार तुटलेला विना असायचा, फुटलेली चिपडी असायची, श्रवण करायला कोणी नसायचं. तुमच्या लहानपणापासून परमार्थ तुम्ही अनुभवला पाहिला. एकच माईक असायचा, तो पण लटकलेला असायचा. बॅटिंगला चिमटा लावला की आवाज यायचा चू. हा, तिथं म्हणता येत नव्हतं ट्रबल दे, गेन दे, बेस दे, चाट दे, शार्क दे, हा हा, जसं असेल तसं. आज हा परमार्थ अतिशय शून्य होता आणि शून्यातून विश्वामध्ये वाटचाल करत असणारा परमार्थ आहे. ही ताकद जर कोणाची असेल ना, आपल्या संतांची आहे. विठाला विठाला. कधी कधी मन हिरावून येतं, भरावून येतं, डोळे पाणावतात. ज्या संत महात्म्यांनी या समाजावर उपकार केले, या जगावर उपकार केले. आताच्या काळात जर सुख सुविधा पाहिल्या वारकरी संप्रदायामध्ये आमच्या एका एका महाराजांना बसण्यासाठी चाळीस चाळीस लाखाची कार आहे. आमच्या एका एका महाराजांना बसायला लँड क्रुझर, स्कॉर्पिओ, हा काय म्हणतात अहो विनो हलके आता फॉर्च्युनर. हा, पण आम्ही क्रुझर घेऊन आलो. आम्ही दिसत असतो तुम्हाला, पण आम्ही क्रुझरवाले, आमच्याजवळ मोठी फोर व्हीलर नाही आहे. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद जर असला तर नक्की होईल. विठाला विठाला. त्या काळामध्ये सुख सुविधा नव्हत्या. ज्यावेळेस माझे संत श्री तुकाराम महाराज भंडाऱ्यावर जायचे ना भजन करण्याकरता, सकाळीच निघायचे माझे महाराज. माझे महाराज सकाळी निघाल्यानंतर कोणीच नव्हतं महाराजांच्या साथीला, फक्त एका पत्नीचा आरोप घ्यायचे, निरोप घ्यायचे आणि निघायचे. जिजे प्रेमानं तुकोबा आपल्या पत्नीला आवली असं म्हणायचे, आवले मी चाललो. तुकोबाच्या पत्नीनं म्हणावा, हो तुकोबा, तुम्ही तुमच्या त्या काळ्या विठ्ठलासाठी अहोरात्र भजन करता, जरा प्रपंचाकडे लक्ष दिलं पाहिजे. <laughs> माझे तुकोबा म्हणतात, माझ्या प्रपंचाची चिंता माझ्या विठ्ठलालाच आहे. एकट्याने जावं, झाडं झुडपं आवरत सावरत जावं, भंडाऱ्यावर जावं. त्या काळात माझ्या तुकोराव तुकोबा रायाला स्मरण करण्यासाठी, श्रवण करण्यासाठी कोणीच नसायचं, फक्त एकटेच असायचे. त्यांचं नाव आहे तेली समाजाचे संताजी जगनाडे महाराज. वास्तविक पाहता संताजी जगनाडे महाराजांचं गाव ते नव्हतं, देहूपासून जवळच असलेलं चाकण शहर आताच्या काळात फार मोठी सिटी झाली ती. त्या चाकण शहरामध्ये संताजी जगनाडे नावाचा एक तेली समाजाचा माणूस राहत होता. माझे तुकोबा ज्यावेळेस भंडाऱ्यावर, भामचंद्रावर, घोड्यावर जायचे, आवलीची आज्ञा घेऊन जायचे, त्यावेळेस तुकोबा डोळे बंद करून भजन चालायचं. विठ्ठल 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 पांडुरंगा, विठ्ठल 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 पांडुरंगा. बघा काय स्मरण चालायचं माझ्या इतकं सुंदर स्मरण करायचे तुकोबा, इतकं सुंदर स्मरण करायचे तुकोबा. तुकोबाचं काळ्या विठ्ठलाचं स्मरण चालू झालं की पक्षी सुद्धा आनंदाने डोलायचे, वृक्ष सुद्धा आनंदाने डोलायचे. आणि त्याच काळात, ज्या काळात तुकोबा स्मरण करायचे, बोलता बोलता तुकोबाकडून अभंग रचना निर्माण झाली आणि ज्या अभंगाचे लेखक संताजी जगनाडे महाराज झाले. इतिहास थोडाफार माहीत असला पाहिजे. कीर्तन तुम्ही दररोज ऐकता रे, दररोज कीर्तन ऐकत चाललो आपण, पण कीर्तनाच्या माध्यमातून जर श्रवण करत असताना आपल्यामध्ये परिवर्तन बदल होत नसेल तर मला असं वाटतं आमच्यासारखे लाखो कीर्तनकार जरी आणले तरी उपयोग नाही. पण भारतवाल्यांना मी सांगतोय की आज तुमच्या गावामध्ये हा जनसमुदाय दिसतो ना, नक्की सांगेल मी तुम्हाला नारदाच्या गादीहून की ही नेवरे बाबांनी एकदा केलेला हा परमार्थ आहे, परमार्थ आहे. काही लोक परमार्थात लोक जोडण्याचं काम करत असतात, तर काही लोक परमार्थात लोक तोडण्याचं काम करत असतात. तुम्हाला सांगू, परमार्थामध्ये राहून जर तुम्ही लोक तोडण्याचं काम करत असाल सज्जनांनो, माझं वाक्य नीट लक्षात ठेवा, तुमची दुर्गती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि परमार्थ राहून जर तुम्ही माणसं जोडण्याचं काम करत असाल ना, सद्गतीचे अधिकारी आहे. सद्गती मिळवायची का दुर्गती प्राप्त करायची हे आपलं आपण ठरवलं पाहिजे. काय होतं त्या काळात, संताजी जगनाडे महाराज तुकोबाच्या पाठीमागून हळूच जायचे. तुकोबा, ओ तुकोबा, कोण रे तू? मी तेली समाजाचा संताजी जगनाडे. इकडे काय करतो? गुराढोरं चारण्याकरता आलो महाराज, पण तुमच्या मुखातून निघालेली सहजवाणी मला रावल्या जात नाही महाराज. माझी एक इच्छा आहे महाराज. जगनाडे महाराजांनी तुकोबाची आज्ञा घ्यावी. काय म्हणतो संतू? माझी एकच इच्छा आहे, तुमच्या मुखातून निघालेले जे शब्द आहेत हे शब्द लिहिण्याचा अधिकार मला द्या. संताजी जगनाडे महाराजांनी तुकोबापासून आज्ञा घेतली. त्यावेळेस तुकोबा हसले आणि तुकोबा म्हणले, अरे बाबा, कित्येक वर्षापासून मी परमार्थ करतोय, माझ्या परमार्थाला माझे गावकरी साथ देत नाही. ही पद्धत आजची नाही बरं, कारण कीर्तनकार लोकांना, महाराज लोकांना हा जो त्रास होतोय किंवा भविष्यात जो त्रास होणार आहे, हा त्रास आताचा नाही, फक्त भविष्यामध्ये वाटचाल करणाऱ्या कीर्तनकार महाराजांनी पाठीमागचे लोक पाहायचे आणि पुढे भविष्यात वाटचाल करायचे. जेवढा त्रास माझ्या संतांनी पाठीमागं भोगला तेवढा आताच्या लोकांना होत नाही. हे भाग्यवान आहेत सगळेच्या सगळे लोक. म्हणून समोर चालणाऱ्या माणसानं पाठीमागं कधी पाहायचं नाही, कारण समोर चालणारा माणूस जर पाठीमागं पाहत असेल, हा पाठीमागं पाहणाऱ्याचा अपमान नाही, हा संप्रदायाचा अपमान आहे, लक्षात ठेवा. विठाला विठाला. तुकोबा सुद्धा सकाळी सकाळी घरातून निघाले की चालले रस्त्यानं, विठ्ठल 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 पांडुरंगा, विठ्ठल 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 पांडुरंगा. घरी थाप मारायची, इथं चाट मारायची. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
ज्यावेळेस तुकोबा भंडाऱ्यावर भामचंद्रावर जायचे ना, त्यावेळेस कोणीच नसायचं, लोक चिडवायचे, तुकोबा प्रपंचाकडे थोडाफार लक्ष द्या हो. हा, लहान लहान लेकरे आहेत, एकुलती एक पत्नी आहे. महाराज तुम्ही कदाचित जाता हे ठीक आहे हो, पण कमीत कमी जाता त्यावेळेस सांगून तरी गेलं पाहिजे. माझ्या तुकोबानी कधी कोणाला नाही सांगायचं, कारण तुकोबाला आत्मविश्वास होता. माझ्या प्रपंचामध्ये ताकदीची भागीदार असणारी माझी आवली नावाची जिजाबाई, या जिजाबाईला सुद्धा अनुभव आहे. तुमच्या माहिती करता आपल्या घरात आपला बुवा जर परमार्थ करत असेल आणि बाई जर परमार्थ करणाऱ्या बुवाला चिडवत असेल, तुमच्या माहिती करता जेवढा अधिकार त्या बुवाचा आहे तेवढा अधिकार त्या माऊलीचा आहे. एक परी एक परी एखाद्या वेळेस माणसानं चांगलं काम केलं तर त्याला पुण्य मिळणार नाही, पण माणूस जर खऱ्या अर्थानं चांगलं काम करत असेल तर बाई पुण्याची अधिकारी बनल्याशिवाय राहणार नाही. ही संप्रदायाची ताकद आहे. म्हणून ज्या ज्या वेळेस भामचंद्रावर तुकोबा जायचे त्यावेळेस आवलीला सांगून जात नव्हते माझे महाराज, कारण तुकोबाला आत्मविश्वास होता की मी ज्या रस्त्यानं जातो ना, ज्या रस्त्यानं मी चाललो, ज्या रस्त्यानं माझ्या मातीला स्पर्श झाला ती माती सुद्धा विठ्ठल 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 पांडुरंग अशी म्हणायची. दररोज आवलीनं आपला टिफिन डबा घ्यावा आणि तुकोबाच्या भेटी करता जावं. घनदाट जंगल आहे, काटा कुपाट्याचं जंगल आहे. त्या काळात काही सुख सुविधा नव्हत्या. आता हेलिकॉप्टर उतरतं, भंडारा डोंगरावर जाऊन बघा तुम्ही, डायरेक्ट हेलिकॉप्टर उतरतं, अशी सुख सुविधा आहे. त्या काळात एवढी व्यवस्था नव्हती माझ्या राजांनो. एवढी सुद्धा सुख सुविधा नसून सुद्धा आज ते जगद्गुरु पदा जगद्गुरु या पदाला प्राप्त झाले. माझा सिद्धांत नीट लक्षात ठेवा. त्या काळात सुख सुविधा नसून सुद्धा जगद्गुरु जगद्गुरु होतात. त्या काळात सुख सुविधा नसून सुद्धा जगद्गुरु जगद्गुरु होतात. जगद्गुरु कोणालाही म्हणता येत नाही. या कष्टकरी कलियुगामध्ये फक्त तीन जगद्गुरु आहेत. एक आद्य गुरु जगद्गुरु शंकराचार्य, दुसरा यशोदेचा नंदलाल बाळकृष्ण गोपाल कृष्ण वंदे जगद्गुरु, आणि तिसरे जगद्गुरु संत श्री तुकाराम महाराज. विठाला विठाला. म्हणून आजच्या काळामध्ये परमार्थामध्ये ज्या सुखसुविधा आपल्याला उपलब्ध झाल्या, आपण मला असं वाटे ठेवीत हा पायी जीव थोडा, ठेवीत हा पायी जीव थोडा, ठेवीत हा पायी जीव थोडा, ठेवीत हा पायी जीव थोडा. काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार. माझा निरंतर जागवी, माझा निरंतर जागवी. काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार.
टाळ्या वाजवत जा. तुम्ही काही नाही दिलं तर चालेल आम्हाला, पण एक प्रोत्साहन म्हणून टाळी दिली पाहिजे. हे आम्हाला नका देऊ, या गुणीजन मंडळीला द्या. बघा किती घाम आला महाराजांना, घाम आला पाहिजे. आपण हिवाळ्यामध्ये स्वेटर घालतो कशा करता? थंडीपासून वाचण्याकरता. पण मला एक दाखवा, तुम्ही महाराष्ट्रात कुठेही जाऊ द्या, मृदंगाचार्याच्या अंगात तुम्हाला स्वेटर दिसणारच नाही. एकाला मी विचारलं, दादा तू का स्वेटर घालत नाही? म्हणले महाराज घामच इतका येतो की स्वेटर वल्ल होतं. स्वेटर वल्ल झाल्यानंतर त्याचं पिळू पिळू पाणी पाहावं लागतं म्हणे, त्याच्यापेक्षा न घातलेलं बरं. आणि हा घाम महाराज पुसायचा नाही. अमोल महाराज हा घाम पुसायचा नाही. तुम्ही म्हणसाल का पुसायचा नाही? दिसलं पाहिजे माझ्या भारत खुर्दच्या सर्व ग्रामस्थांना की अमोल महाराजांना या सात दिवसामध्ये तुम्ही जेवढे पैसे देणार आहे ते हरामाचे नाहीत, ते घामाचे आहेत, घामाचे आहेत. हा, आणि हा हा पैसा हरामाचा नसतो, हा घामाचा आहे. अहोरात्र मेहनत केलेली असते या लोकांनी. सकाळी दोन वाजता उठावं लागतं, इंद्रायणीच्या तटावर जाऊन अहोरात्र प्रॅक्टिस करावी लागते. एका काळात दादा मी प्रसिद्ध मृदंगाचार्य होतो. तुमच्या सगळ्यांच्या माहिती करता सांगतो, यांना माहित आहे. लहान असायचो, माझ्या घरी गाड्या यायच्या. कारण त्या काळात म्हणजे त्या काळात म्हणजे मी काही आदिमानव नाही. तुम्ही म्हणसाल महाराजलेच म्हाताऱ्या गप्पा सांगून राहिले तुम्ही. त्या काळात म्हणजे पंधरा सोळा वर्षाच्या अगोदरचा इतिहास, ज्या काळात यांना धागीनत्ता सुद्धा वाजवता येत नव्हतं, त्या काळात पंचक्रोशीमध्ये माझ्या घरी मोटरसायकल यायची मला नेण्याकरता, आणि कीर्तन भजन झाल्यानंतर पुन्हा घरी आणून टाकायची, इतका छंद होता. त्या काळात मला वाजवण्याचा खूप छंद होता. आणि ज्यावेळेस मी मृदंग वाजवायचो त्यावेळेस ही सगळी मंडळी समोर बसून ऐकायची. आज ज्ञानोबा तुकोबाची एवढी कृपा यांच्यावर झाली, संपूर्ण महाराष्ट्र हे लोक फिरतायत. महाराज मी तर पांडुरंगाच्या चरणी एकच प्रार्थना करेल की आज तुम्ही महाराष्ट्रात मर्यादित आहे, उद्या ज्ञानोबा तुकोबाची जर कृपा तुमच्यावर खऱ्या अर्थानं झाली, संपूर्ण देशात तुमचं नाव मोठं झाल्याशिवाय राहणार नाही. होईल. करील ते काय नोहे महाराज, परी पाये बीज शुद्ध हवे. हा, महाराजांच्या मनात जर आलं, संतांच्या मनात जर आलं, ईश्वराच्या मनात जर आलं तर काही करू शकतात.
जरी होय राणा रंगटाचा, जरी होय राणा.
रामेश्वर महाराज, आमचे श्रीगुरु नेहमी सांगायचे, संजय महाराज पाचपोर, कमीत कमी कपडे घालत असताना तंतोतंत घातले पाहिजे आणि नसीन तुमच्याकडून तंतोतंत घालतायत किमान मॅचिंग तरी असले पाहिजे. तंतोतंत प्रमाण दिलं, एकदा यांच्याकरता टाळी वाजवा. देवाच्या, साधूच्या, संताच्या मनात आल्यानंतर ते काहीही करू शकतात. याच्यावर एक छोटासा दृष्टांत आहे. या ठिकाणी श्रीमंत माणूस बसलेला असेल, या ठिकाणी गरीब माणूस बसलेला असेल, त्याहीपेक्षा या ठिकाणी मिडल क्लास फॅमिलीतला माणूस बसलेला असेल, त्याला माझी विनंती आहे कीर्तनाच्या माध्यमातून, श्रीमंत माणसाने सुद्धा त्याचा स्वीकार करावा, गरिबांनी सुद्धा त्याचा स्वीकार करावा, मिडल क्लास फॅमिलीतल्याने सुद्धा त्याचा स्वीकार करावा. कोणता? आपल्या हातामध्ये एक अंगठी घालावी, प्लॅस्टिकची नाही, पितळची नाही, चोवीस कॅरेटची, जसं माझी आहे तशी. माझ्याकडे पाहू नका बरं, हे उपभोगाचं साधन आहे. कारण वारकरी संप्रदाय हा दलिंद्री संप्रदाय नाही, वारकरी संप्रदाय श्रीमंत संप्रदाय आहे आणि वारकरी संप्रदाय हा स्टँडर्ड संप्रदाय आहे, स्टँडर्डाइज संप्रदाय. म्हणून आपण सुद्धा स्टँडर्ड राहायला पाहिजे, नाही तर मग आठ दिवस आंघोळ करायची नाही, काय तुम्ही वारकरी. मी कोण्या वारकऱ्याची चेष्टा करत नाही, आठ दिवस आंघोळ करत नाही काय तुम्ही वारकरी. अरे बाबांनो, आपल्या पूर्वजांनी आपल्याला स्वच्छ मार्ग दाखवून दिला. तुमच्या माहिती करता आज मी या भारतमध्ये कीर्तन करतो ना, मला आनंद मावनासा झालाय. खऱ्या अर्थानं मला सांगावं असं वाटते, सांगूनच जातो मी एकदा, उजळले भाग्य आता, उजळले भाग्य. अवघी वा टाळकरी, वा अमोल महाराज. जय मौनी बाबा.